नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
टिटवाळ्यातील आरटीई अंतर्गत प्रवेश घेतलेल्या शालेय विद्यार्थ्यांना दुजाभाव वागणूक, पालकांमध्ये संताप व्यक्त, घेतली शिक्षण अधिकारी यांची भेट. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12(1) नुसार आरटीई अंतर्गत राज्य शासनाने कोणीही शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने मागेल त्याला शिक्षण आरटीईच्या माध्यमातून सुरू केली आहे. मात्र मांडा टिटवाळा परिसरातील बहुतांश आरटीई कोटा असलेल्या शैक्षणिक संस्थांना दरवर्षी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मोफत देणे बंधनकारक असूनही या संस्था विद्यार्थ्याची आर्थिकदृष्ट्या लूट करत असून मोफत शिक्षणाचा अधिकार या शासनाच्या नियमावलीचा भंग करून प्रतारणा करीत असल्याचे पालकांचे म्हणणे आहे. यामधील मेरिडियन या शाळेत तर आरटीई विद्यार्थ्यांचा स्वतंत्र वर्ग सुरू करून आर्थिक, वर्ण, जातीभेद या प्रकाराला उघडपणे खतपाणी घातले जात असल्याचे पालकांकडून सांगण्यात येत आहे. या अपवृत्तीला लगाम घालणे अत्यंत गरजेचे असल्यामुळे पालकांनी केडीएमसीच्या शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी रमेश चव्हाण तर उपायुक्त संजय जाधव यांना शिवसेना व रिपाई पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि याबाबत त्वरित शिक्षण मंडळाने दखल घेऊन या शाळेला समज द्यावी अशी मागणी केली आहे.
हो, आज शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांना भेट दिलेली आहे. नेमका समस्या काय आहे?
मांडा टिटवाळा परिसरातील बरेचसे बहुतांश पालक आमच्याकडे आलेले आरटीई अंतर्गत प्रवेश घेतलेले हे पालक आहेत. विषय असा होतो की ह्या पालकांना दरवर्षी काही शाळा ज्या आहेत, जसं की मेरिडियन असेल, त्या शाळा काय करतात की शैक्षणिक साहित्य देत नाही. आणि आत्ता पण त्यांनी त्यांना स्ट्रिक्टली सांगितलं आहे की तुम्ही साहित्य घ्या, आत्ताच्या आत्ता घ्या आणि 1 तारखेपासून, 1 एप्रिलपासून तुम्हाला शाळा सुरू होते. त्याच्यामुळे सगळे पालक एकदम म्हणजे हवालदिल झालेले आहेत, कारण की त्या आणि जे शैक्षणिक साहित्य आहे ते पण 8-10 हजाराच्या खाली नाही आहे. आणि मुळात हा तर मूलभूत अधिकार आहे, आरटीई अंतर्गत त्यांचा प्रवेश झाला आहे, त्यांना शासनाच्या माध्यमातून, शासन शाळेच्या माध्यमातून त्यांना या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देते. भले ते 19-20 काहीतरी लेट होत असेल, काय होत असेल, तो शाळेचा आणि शिक्षण विभागाचा, शासनाचा विषय आहे. परंतु हे सर्रासपणे शाळेवाले त्यांना सांगतात की आम्हाला शासनाकडून पैसे आलेले नाही, आमचे 1.25 करोड बाकी आहेत, 1.5 करोड बाकी आहेत, त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडे काय देऊ शकत नाही. याच्या संदर्भात आज भेट घेतली, शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण सर होते, त्यांनी देखील शाळेला 20 तारखेला एक पत्र काढलं आहे का तुम्हाला ज्या ज्या सुविधा विद्यार्थ्यांना द्यायच्या आहेत, इतर विद्यार्थ्यांना देतात, ते तुम्हाला आरटीई अंतर्गत पालकांना देणं हे कंपल्सरी आहे. आणि याच्यात अजून एक तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा मी सांगतो की या पालकांकडूनच मला कळाले, याच्यातली बरेचसे पालक त्याच्यात आहेत की मेरिडियन शाळेने असा विषय केलेला आहे की जो आपण बोलतो वर्णभेद असेल, जातीभेद असेल किंवा आर्थिक भेद, याच्यासाठी त्यांनी काय केलं आहे की आरटीईतनं जे प्रवेश झालेले विद्यार्थी आहेत यांना सेपरेट वर्गात बसवतात, ते त्यांचा वर्गच वेगळा केलेला आहे. मग याच्यासाठी मला वाटतं काय आहे का त्याच्यातले पालक आहेत आता? हां, म्हणजे ह्या पालकांना यांना विचारा, यांच्या मुलांना वेगळं बसवलं जातं का?
हे कुठल्या नियमात आहे का? मग हे कुठेतरी ह्या शाळा ज्या आहेत, मुजोर झालेल्या शाळा आहेत, ह्या कुठेतरी मला वाटतं हे जुने जे विषमता, आर्थिक विषमता, जातीभेद याला खतपाणी घालतायत असा आमचा आरोप आहे आणि याच्यावर देखील त्यांची शिक्षण मंडळाने कायदेशीर कारवाई करावी.
माझा मुलगा सेकंड ईमध्ये आहे मेरिडियन स्कूलमध्ये. एका वर्गामध्ये 42 मुलं त्यांनी फक्त RTEची वेगळी बॅच बनवली आहे. मागे जे मुलं बसतात त्यांना काहीच दिसत नाही, म्हणून मुलं अक्षरशः पॅड घेऊन जातात आणि खाली बसून क्लासवर्क दिलेला असतो तो कंप्लीट करतात. ह्याच्याबद्दल पण दखल घ्यावी की वेगळा वर्ग जो केलेला आहे तो इंडिव्हिज्युअल म्हणजे सगळ्यांना सगळ्या मुलांसोबत एकत्र करून द्यावा त्यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.